नमस्कार, अंगणवाडी ताई आणि anganwadisevika यांच्यासाठी खुशखबर आहे. अंगणवाडी सेविकांची दिवाळी गोड होणार आहे. सरकारकडून बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. anganwadi sevika व मदतनीस यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यांना राज्य सरकारने बोनस जाहीर केला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त 2000 रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत anganwadisevika आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी एकूण 40.61 कोटी निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे anganwadisevika आणि मदतनीससाठी मोठा दिलासा मिळणार आहे. anganwadisevika व मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावतात. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही भाऊबीज भेट रक्कम थेट स्वरूपात मंजूर करण्यात आली आहे. प्रत्येक anganwadisevika व मदतनीस ही आपल्या समाजाची खरी शक्ती असून त्यांचा सण आनंदी व्हावा हीच आमची भूमिका आहे, असं यावेळी आदितीताई तटकरे यांनी सांगितले. भाऊबीज भेट रक्कम लवकरच anganwadisevika व मदतनीस यांना वितरित करण्यात येईल. या निर्णयामुळे anganwadisevika व मदतनीस यांच्या दिवाळीचा आनंद अधिक उजळून निघेल, असा विश्वासही मंत्री आदितीताई तटकरे यांनी व्यक्त केला. anganwadisevika या खऱ्या अर्थाने फील्डवर काम करत असतात. त्यांची मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे. सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो, त्यामुळे त्यांची दिवाळी गोड होते. त्याचबरोबर आता अंगणवाडी सेविकांची दिवाळीसुद्धा ही गोड होणार आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा GR आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, anganwadisevika व मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्यासाठी हा GR या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्यानुसार आता anganwadisevika आणि अंगणवाडी मदतनीस यांना 40.61 कोटी ही दिवाळी भेट म्हणजेच भाऊबीज भेटीसाठी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती लवकरच त्यांच्या खात्यात जमा होईल. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.